नमस्कार, मी doctor Yogesh Anap, radiation cancer तज्ज्ञ आणि medical director, Kolhapur cancer centre. आज आपण Radiation therapy म्हणजे काय आणि Radiation therapy कसं काम करतं याच्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. रेडिएशन थेरपीबद्दल आपल्या सगळ्या रुग्णांमध्ये खूप सारी भीती असते. ऑपरेशन, किमो आणि रेडिएशन. रेडिएशनमध्ये रेडिएशनबद्दल सगळ्यात जास्त भीती असते, कारण याच्याबद्दल खूप साऱ्या रुग्णांना कमी माहिती असते. सर्जरीबद्दल खूप साऱ्या पेशंटला ऐकून, कारण सर्जरी खूप साऱ्या ठिकाणी खूप साऱ्या अवयवांमध्ये होते, cancer नसणाऱ्या याच्यामध्ये पण होते, पण Radiation therapy शक्यतो cancer मध्ये होते, म्हणून रेडिएशन थेरपीबद्दल लोकांना कमी जनजागृती आहे आणि याच्याचमुळे खूप सारे गैरसमज पण आहेत. रेडिएशन म्हणजे एक्सरे असतात. जे आपण सी टी स्कॅनमध्ये एक्सरे काढतो ते सी टी स्कॅन म्हणजे पण एक्सरे असतात आणि जे रेडिएशन थेरपी मध्ये जे आपण रेडिएशन यूज केले जातात हे सुद्धा एक्सरे असतात. सी टी स्कॅनमध्ये जे एक्सरे यूज केले जातात ते निदान करण्यासाठी यूज केले जातात आणि जे रेडिएशन थेरपीमध्ये जे एक्सरे असतात ते cancer पेशींना मारण्यासाठी वापर केला जातो. म्हणून जे एक्सरे रेडिएशन थेरपीमध्ये यूज केले जातात हे जास्त पॉवरफुल एक्सरे असतात. पॉवरफुल एक्सरे म्हणजे रुग्णांना खूप सारा पॉवरफुल त्रास होतो असं बिलकुल नाही आहे. तर Radiation therapy पेशंट जेव्हा त्या रेडिएशन थेरपीच्या मशीनच्या टेबलवर झोपतो आणि ते मशीन फिरल्यानंतर जी रेडिएशन थेरपी येतात आणि ते रेडिएशन थेरपी बरोबर आपण जे ज्या ठिकाणी रेडिएशन थेरपी द्यायचं आहे मग त्या ठिकाणी फोकस करतो, केंद्रित करतो आणि बरोबर त्याच ठिकाणी आपण रेडिएशन थेरपी केंद्रित करू शकतो. Radiation therapy म्हणजे एक्सरे असतात जे आरपार असतात. पेशंटला ते समजत नाही रेडिएशन आलाय, मला लागलाय, मला चटका बसलाय, मला गरम झालंय, मला शॉक बसलाय, असं ते खूप सारे गैरसमज आहेत. तर हे हे काही नसून हे फक्त सिम्पल प्लेन एक्सरे आहेत जे cancer पेशी मारण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. रेडिएशन थेरपी ही ट्रीटमेंट रोज दिली जाते. साधारणतः रोज एक दहा मिनटं ट्रीटमेंट आपण देतो. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आठवड्यातले पाच दिवस आपण ही ट्रीटमेंट देतो. शनिवार, रविवार सुट्टी असते. साधारणतः ही ट्रीटमेंट आजार जेव्हा पूर्णपणे बरा करायचा असतो तेव्हा ती पाच ते सहा आठवडे चालते आणि जर आजार पूर्णपणे बरा होणार नसेल आणि फक्त पॅलेटिव्ह रेडिएशन थेरपी द्यायचं आहे, त्याच्या वेदना किंवा रक्तस्राव थांबण्यासाठी जी रेडिएशन द्यायचं आहे त्याच्यामध्ये आपण पाच किंवा दहा रेडिएशन आपण फक्त देतो. रेडिएशन थेरपीमध्ये आपण रोज थोडा थोडा डोस देऊन आणि तो cancer च्या पेशींना मारण्या इतपत आपल्याला तो पाच ते सहा पाच ते सहा आठवड्यामध्ये तो रेडिएशनचा डोस आपल्याला तो बिल्डअप करायला लागतो, जेणेकरून त्या cancer पेशी मरतात. रेडिएशन किती वेळ द्यायचं हे हे आपल्याला तो आपला रेडिएशनचा हेतू काय आहे, आजार पूर्णपणे बरा करायचा आहे का फक्त पॅलेटिव्ह रेडिएशन थेरपी द्यायचं आहे आणि आपण रेडिएशनची कोणतीही टेक्निक वापरतो ह्यावर ते अवलंबून असतात. रेडिएशन रोज का देणं आवश्यक आहे, तर cancer ला मारण्यासाठी जो रेडिएशनचा डोस आपल्याला लागतो आणि त्या cancer च्या आजूबाजूच्या ज्या नॉर्मल पेशी आहेत ह्या पेशींना रिकव्हरीसाठी लागणारा वेळ याचा बॅलन्स करून आपल्याला ते रोज सिंगल फ्रॅक्शन एक रेडिएशन देऊन असं ते पाच ते सहा आठवड्यामध्ये आपल्याला पूर्ण करणं आवश्यक आहे. आपल्या रेडिएशन थेरपीचा हेतू काय आहे की ज्या ठिकाणी cancer आहेत फक्त त्याच ठिकाणी रेडिएशन द्यायचं आहे आपल्याला आणि आजूबाजूच्या ते त्या ज्या नॉर्मल पेशी आहेत त्या पूर्णपणे वाचल्या पाहिजेत. उदाहरणार्थ जर आपल्याला cancer डोळ्याच्या खूप जवळ आहे आणि आपल्याला रेडिएशन त्या cancer ला द्यायचं आहे बरं करण्यासाठी, डोळा खूप जवळ असल्यामुळे जर डोळ्याला रेडिएशन गेलं तर आपल्याला साईड इफेक्ट होऊ शकतात, डोळ्याची दृष्टी जाऊ शकते. आपल्या रेडिएशनचा हेतू हा आहे की ज्या ठिकाणी cancer पेशी आहेत फक्त त्याच ठिकाणी रेडिएशन गेलं पाहिजे आणि आजूबाजूच्या ज्या नॉर्मल पेशी आहेत त्या पूर्णपणे वाचल्या पाहिजे. याच्यासाठी आपल्याकडं रेडिएशन थेरपीच्या काही वेगळ्या वेगळ्या रेडिएशन थेरपीच्या टेक्निक्स आहेत. पन्नास वर्षापूर्वी फक्त एक्सरे बेस्ड प्लॅनिंग व्हायची, पण सी टी स्कॅनचा शोध लागल्यानंतर आपण थ्री डी प्लॅनिंग सु सुरू केली आहे. थ्री डी प्लॅनिंग म्हणजे काय की आपल्याला सगळे अवयव कुठे आहेत आणि बरोबर त्या ठिकाणी आपण ते रेडिएशन थेरपी फोकस करू शकतो. आता हल्ली आपण फोर डी प्लॅनिंग सुरू केलं आहे. फोर डी प्लॅनिंग म्हणजे काय की ते थ्री डीमध्ये आपल्याला ते अवयव दिसतात, जे अवयव श्वासासोबत हलतात हे हे सुद्धा आपल्याला ट्रॅक करून ती श्वासची मोशन आपल्याला कंट्रोल करून आपण रेडिएशन थेरपी बरोबर जिथे आवश्यक आहे तिथे फोकस करू शकतो. सुरुवातीच्या काळामध्ये रेडिएशन थेरपी फक्त टू डी प्लॅनिंगने द्यायचे, म्हणजे फक्त एक्सरे काढून ते रेडिएशन थेरपी द्यायचे. पण सी टी स्कॅनचा शोध लागल्यानंतर आपण थ्री डी प्लॅनिंग सुरू केले. थ्री डी प्लॅनिंगमध्ये आपल्याला हाडं तर दिसताच, पण हाडासोबत ज्या अवयवाला रेडिएशन द्यायचं आहे ते अवयवसुद्धा आपल्याला स्पष्टपणे दिसतात. नंतर फोर डी प्लॅनिंग हा एक नवीन रेडिएशन थेरपीची पद्धत आहे, ज्याच्यामध्ये जे अवयव श्वासासोबत हलतात ह्या श्व ह्या श्वासाची मुवमेंट ट्रॅक करून ती मुवमेंट कंट्रोल करून आपण रेडिएशन थेरपी बरोबर त्या अवयवामध्ये फोकस करू शकतो. याला फोर डी प्लॅनिंग बोलतात. रेडिएशन थेरपीचे मुख्य दोन प्रकार आहेत, एक्सटर्नल रेडिएशन थेरपी आणि internal radiation therapy. External radiation therapy म्हणजे काय की हा पेशंट त्या रेडिएशन मशीनच्या टेबलवर झोपल्यानंतर ते रेडिएशन मशीन फिरल्यानंतर ते रेडिएशन बाहेर नाही येतात आणि ज्या ठिकाणी रेडिएशन द्यायचं आहे त्या त्या ठिकाणी ते फोकस केले जातात. याला एक्सटर्नल रेडिएशन थेरपी बोलतात. म्हणजे एक्सटर्नल म्हणजे रेडिएशन थेरपी बाहेरनं येते. इंटरनल रेडिएशन थेरपी म्हणजे ज्या ठिकाणी cancer ची गाठ आहे त्या गाठीमध्ये आपण काही भूल देऊन छोट्याशा सुया घालतो आणि त्या सुयांद्वारे ते रेडिएशन थेरपी आतमध्ये जातात. रेडिएशन आतमध्ये जाऊन दिलं जातं म्हणून त्याला इंटरनल रेडिएशन थेरपी बोलतात. आणि रेडिएशन थेरपी झाल्यानंतर ते तो तो रेडिएशनचा सोर्स पुन्हा बाहेर येतो. असे हे दोन मुख्य एक्सटर्नल रेडिएशन थेरपी आणि इंटरनल Radiation therapy म्हणजेच ब्रॅकीथेरपी आहेत. तर कोणत्या अवयवाचा cancer आहेत आणि कोणत्या टप्प्यामध्ये आहेत याच्यावर आपण ठरवतो एक्सटर्नल Radiation therapy द्यायचं का एक्सटर्नल अधिक इंटरनल Radiation therapy द्यायची. प्रामुख्याने ब्रॅकीथेरपीचा उपयोग सर्वात जास्त सी ए सर्विक्स केसेसमध्ये वापर केला जातो, जे गर्भाशयाचे cancer असतात. याच्याबद्दल सविस्तर माहिती घ्यायची असल्यास आपल्या नजीकच्या जे रेडिएशन cancer तज्ज्ञ यांचा सल्ला तुम्ही घेऊ शकता आणि याच्या व्यतिरिक्तही अजून काही शंका असेल तर तुम्ही आम्हाला फोन करू शकतात आणि खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट टाकू शकतात. धन्यवाद.